नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. ब्राझीलमध्ये पाऊस झाला आणि प्रचंड पूर आला. विशेष म्हणजे हा पूर आला soyabean उत्पादक भागामध्ये. आता जगातला एक नंबर soyabean उत्पादक ब्राझीलमध्ये पूर आला आणि त्याचा soyabean बाजारावर परिणाम झाला नाही तर नवलच. आणि झालंही तसंच. आज soyabean आणि सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते, परंतु याचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर दिसला नाही. मग नेमकं ब्राझीलमध्ये soyabean पिकाचं किती नुकसान झालं आणि याचे परिणाम या पुढच्या काळामध्ये सोयाबीनच्या बाजारावर कसे दिसू शकतात आणि सोयाबीनच्या भावामध्ये आणि सोयाबीनच्या भावामध्ये नेमकी किती वाढ झाली याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. ब्राझीलची जागतिक soyabean बाजारात दादागिरी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. हंगामाच्या सुरुवातीपासूनच ब्राझील यंदा विक्रमी उत्पादन घेणार या चर्चेनं सोयाबीनचा बाजार पडला होता, म्हणजेच दबावात आलेला आहे. आणि झालंय तसंच. ब्राझीलच्या soyabean उत्पादनाचा दबाव आजही सोयाबीनच्या बाजारावर दिसून येतोय. आता याच ब्राझीलमध्ये पूर आलाय आणि विशेष म्हणजे हा पूर ऐन soyabean उत्पादक भागात आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की ब्राझीलमध्ये माटोग्रासो हे महत्त्वाचं soyabean उत्पादक राज्य आहे, म्हणजे एक नंबर soyabean उत्पादन या राज्यात होतं. दोन नंबरचं राज्य आहे ते म्हणजे रिओ ग्रांडे दुसुल. आता याच रिओ ग्रांडे दुसुलमध्ये पूर आला आहे. या रिओ ग्रांडे दुसुलमध्ये सोयाबीनचं उत्पादन होतं तब्बल दोनशे पंचवीस लाख टन. होय, दोनशे पंचवीस लाख टन. आपल्या भारतातील एकूण soyabean उत्पादनाच्या जवळपास दुप्पट. आता या रिओ ग्रांडे दुसुलमध्ये पूर आला म्हणजे soyabean पिकाचं नुकसान देखील तेवढंच असेल, त्यामुळं साहजिकच याचे जागतिक बाजारावर देखील आपल्याला पडसाद उमटताना दिसून आले. आता ब्राझीलमधील महत्त्वाच्या soyabean उत्पादक भागात पूर आला म्हटल्यावर याचे पडसाद साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारावर उमटले. बाजारात ही बातमी पसरल्यानंतर बाजारामध्ये soyabean आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली. सोयाबीननं गेल्या दीड महिन्यातील उच्चांकी टप्पा गाठला होता, तर सोयाबीनचे भाव देखील गेल्या काही महिन्यातील उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत बारा पूर्णांक बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत वाढले होते, तर सोयाबीननं तीनशे त्र्याहत्तर डॉलरचा टप्पा पार केला होता. आता बाजाराचं लक्ष soyabean आणि सोयाबीनच्या भाववाढीकडे असतानाच नेमके भावाला दुपारी ब्रेक लागला होता, म्हणजेच ह्या पातळीच्या पुढे भाव जाताना दिसत नव्हते. आणि त्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे सोया तेल. तिकडं पामतेलाचे भाव दबावात आल्यानंतर सोया तेलाचे भाव देखील कमी झाले होते आणि याचा दबाव सोयाबीनच्या भावावर काही प्रमाणात दिसून आला होता. आणि दुसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे नुकसानीचं, कारण ब्राझीलमधील बहुतांशी soyabean पिकाची काढणी आता अंतिम टप्प्याकडे आलेली होती. आपण जर एकूणच ब्राझीलमधील soyabean पिकाच्या काढणीचा जर आढावा घेतला तर ब्राझीलच्या एकूण नव्वद टक्के पिकाची काढणी पूर्ण झालेली आहे. आणि रिओ ग्रांडे दुसुलचा जर विचार केला तर काही जणांचं म्हणणं आहे की जवळपास सत्तर टक्के soyabean पिकाची काढणी पूर्ण झाली होती आणि काही जण असंही सांगतात की चाळीस टक्के soyabean अजूनही शेतात होतं.
आणि काही संस्थांनी असे वृत्त देखील दिले की दक्षिण रिओ ग्रांडे दुसुलमध्ये म्हणजेच रिओ ग्रांडे दुसुलच्या दक्षिण भागामध्ये आजही शेतामध्ये चाळीस टक्के soyabean उभं होतं, म्हणजे चाळीस टक्के पिकाची काढणी शिल्लक होती. आणि उत्तर भागातील ऐंशी ते नव्वद टक्के पिकाची काढणी पूर्ण झाली, म्हणजेच दहा ते वीस टक्के पीक शेतात होतं. थोडक्यात काय तर रिओ ग्रांडे दुसुलमधील बहुतांशी पिकाची काढणी झालेली आहे आणि काही प्रमाणात पीक अजूनही शेतात शिल्लक आहे. आता शेतामध्ये जे पीक शिल्लक आहे ते पिकाचं निश्चितच नुकसान झालेलं आहे, परंतु मोठ्या प्रमाणात सोयाबीनची काढणी पूर्ण झालेली असल्यामुळं नेमकं नुकसान किती याचं लगेच आकडा पुढं आलेला नाही. पुढच्या काही दिवसानंतर यात सुद्धा स्पष्टता येईल असं सांगितलं जात आहे. आता ब्राझीलमध्ये रिओ ग्रांडे दुसुल आणि काही भागात पूर आलेला आहे. तसंच हवामान विभागानं ब्राझीलच्या आणखी काही भागामध्ये पुढच्या आठवडाभरात पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळं ब्राझीलमधील soyabean पिकाची तसंच इतर पिकाचं नुकसान किती होतं हे पुढच्या आठवड्यानंतरच आपल्याला कळेल, म्हणजे त्याची स्पष्टता येईल. आणि त्यानंतरच ब्राझीलमधील soyabean पिकाचं जे नुकसान झालं त्याचा नेमका जागतिक soyabean बाजारावर काय परिणाम होईल आणि त्याचे पडसाद आपल्या देशातील बाजारावर उमटते का नाही याची देखील स्पष्टता होईल. आता ब्राझीलच्या soyabean पिकाचं नुकसान आणि त्याचं आंतरराष्ट्रीय बाजारावर होणारे परिणाम याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.